नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. या तारखेला होणार महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. पहिल्यांदा जानेवारी महिन्यापासून आणि दुसऱ्यांदा जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः मार्च महिन्यात आणि जुलै महिन्यापासूनच च्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः दिवाळीच्या आसपास होतो. यानुसार मार्च महिन्यात केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. दरम्यान आता पुढील महिन्यात महागाई भत्ता वाढ म्हणजे जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढ भत्ता कितीने वाढणार हा मोठा सवाल आहे आणि याच संदर्भात एक नवीन माहिती सुद्धा हाती आलेली आहे. महागाई भत्ता वाढ कशी ठरवली जाते? Consumer Price Index for Industrial Workers म्हणजे C P I I W च्या बारा महिन्यांच्या सरासरी आकडेवारीनुसार महागाई भत्ता वाढ ठरवली जाते. महागाई भत्ता वाढीचा एक निश्चित फॉर्म्युला आहे. महागाई भत्ता पर्सेंट बरोबर सी पी I I डब्ल्यूची सरासरी आकडेवारी मायनस दोन पॉईंट एकसष्ट पॉईंट बेचाळीस भागीला दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिला शंभर हा फॉर्म्युला वापरून महागाई भत्ता वाढ ठरवली जाते. जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार? मार्च महिन्यात महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. यामुळे सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के आणि महागाई भत्ता मिळतोय किंवा जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली असून जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील या ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ही महागाई भत्ता वाढ ठरवण्यात आली होती. दरम्यान आता जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमधील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार हे ठरणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सरासरी C P I I डब्ल्यूनुसार D एचा अंदाजे आकडा सत्तावन्न पॉईंट सहा पर्यंत पोहोचला असेल. जर एप्रिल, मे, जून दोन हजार पंचवीसमध्ये C P I I W स्थिर राहिला किंवा किंचित वाढला तर ही सरासरी सत्तावन्न पॉईंट शहाऐंशी पर्यंत जाऊ शकते. म्हणजे यावेळी महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. पण जर ही आकडेवारी सत्तावन्न पॉईंटपेक्षा पन्नासपेक्षा खाली राहिली तर यावेळी महागाई भत्ता सत्तावन्न टक्के होईल. म्हणजेच महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून सत्तावन्न टक्के किंवा अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. धन्यवाद.